भांडूपमधील एका ऑनलाईन कंपनीच्या स्टोअरमध्ये एक्सपायरी झालेल्या मालाची विक्री होतीये असा आरोप फूड डिलिव्हरी करणाऱ्यांनी केलाय. मनसेला याची माहिती मिळताच मनसे कार्यकर्त्यांनी कंपनीच्या वर्कशॉपला भेट दिली, तर संबंधित कंपनीच्या व्यवस्थापकांकडे पुरेशी कागदपत्र आणि परवाने नसल्याचं उघड झालं. या प्रकरणी Mumbai पालिकेच्या एस प्रभागानं संबंधित स्टोअरला नोटीस बजावली आहे, तर दोन दिवसात कागदपत्र सादर करण्याचे आदेश दिले.
या स्टोअरमध्ये रायडर म्हणून काम करतो. असं आता जसं यांनी सांगितलं की एक्सपायरीचे जे प्रोडक्ट जे तुम्हाला दाखवले गेले, असे खूप एक्सपायरीचे प्रोडक्ट आहेत आणि खरं म्हटलं तर रायडरलाच फेस करावं लागतं कस्टमरकडे जाऊन. जेव्हा यांचा पॅकरचा काय पण जे प्रॉब्लेम्स आहेत, पॅकरचा प्रॉब्लेम झाला, रायडरचे इश्यू झाले, पॅकरचा इश्यू झाला, आम्ही खूप वेळा स्टोअरला सांगितलंय का तुम्हाला हा हा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करायचा आहे, पण कसं ते प्रत्येक गोष्ट लाईटली घेतात.
जे रायडर आहेत, जे डिलिव्हरी मारतात, त्यांच्या आम्हाला तक्रार आल्या की अ, इथे एक्सपायरी डेटेड माल आहे, हा ग्राहकांना दिला जातो. आणि त्यात विषय होतो की झेप्टो ज्या रायडरांनी त्यांच्या ऑफिस याच्या आतमधल्या मॅनेजरला सांगितलं की हा एक्सपायर झालेला माल आहे, तुम्ही का विकताय, तर ते त्यांना सांगितलं होतं की ते तुम्ही बघून घ्या एक्सपायर झालेला. आणि ही तक्रार मनसेच्या ऑफिसमध्ये येतात. आम्ही तिथे आलो, तिथे बघितलं तर पूर्ण घाणेरडा परिसर आहे, हा एक्सपायरी डेटेड माल आहे.
Zee चोवीस तास.